आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत आणि अजून एक सांगतो तुम्हाला आयोग जे धोरण ठरलं माननीय बाळासाहेब आंबेडकर अरुणजी कांबळे विश्वनाथ प्रताप सिंग आणि नॉर्थ मधले मग अनेक माणसं आहेत या सगळ्यांच्या विचारानं शांत डोक्यानं बाहेरचा नारू, नारू बलुता, अलुता, जाती जमातीला सुद्धा निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या कालावधीमध्ये हक्क अधिकाराचा मंडल आयोग म्हटलं गेलं तो मंडल आयोग इम्प्लिमेंट करण्यासाठी ज्याने महत्वाचं योगदान दिलं ते सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत ते आपले दोन शब्द तुमच्या समोर बोलतील साहेब बोला आरक्षण टिकवलं आपली सगळ्यांनी ही जबाबदारी मी अगोदर पासून असणारा जरी मराठा जो आहे त्याला लक्षीसीच्या कोट्यातून आरक्षण मागू नका ओबीसी व्हायला पाहिजे ओबीसीच्या आरक्षणाचं ताण हे ओबीसी लाच व्हायला पाहिजे मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर त्यालाच वेगळ्या वेगळं तुम्ही मागा तर तुम्हाला किसाव मिळेल अशी परिस्थिती आहे भांडण लावणार लक्षात घ्या मागच्या दोन वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीतून दिलेलं आरक्षण रद्द करून टाकलं की तुम्हाला उभी तीतून मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही दिल्यानंतर सुद्धा आताही त्यांनी आपल्याला फळवाट काढला काय फळवाट काढली तर निदानचं गॅजेट सातण्याचं गॅजेट याला आधार देऊन सर्व मराठ्यांना कुटुंबी समजा आणि त्यांना आपल्याला ग्रंथप्रेत द्या ही असा आहे माझी सर्व भीती बांधवांना विनंती आहे की हा लढा राजकीय लढा आहे एवढा आपण आपण सत्तेमध्ये कुणाला बसवतो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे सत्तेमध्ये आपल्या विचाराची माणसं बसली तर आपला असणार आरक्षण बसू शकत आपल्या विचाराची माणसं बसली नाही तर आज ज्या पद्धतीने जबरदस्ती करण्यात आलेली आहे <laughs> मी जबरदस्ती याच्यासाठी म्हणतोय <laughs> की सर्व मराठा समाजाला मी गुरुबी म्हणून समजत आलो आता जो जी आर पाडलेला आहे त्या संदर्भात दोन हजार एक साली औरंगाबाद खंडपीठ मुंबईतलं बेंच औरंगाबाद खंडपीठ जज माला पाने आणि आदरणीय ज्या टका या दोघांनी आपल्याला निर्णय दिला की सर्व सर सकट त्यांना कोणती त्या ठिकाणी संबोधता येणार नाही आणि आता अधिकार हा असणारा कुठल्या सरकारला त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही परंतु जबरदस्ती करून असताना निर्णय त्या ठिकाणी दिल्या अशी परिस्थिती आहे हा जबरदस्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार रस्त्यावरती उतरावं लागणार मोर्चे काढावे लागतील आंदोलन करावे लागतील तर या सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे आणि भारतीय जनता पद्धती काय मुसलमान मतमान करतमान झालेला आहे आणि मोदी

Takut nah, tak musuh mana tak kuat ani adik harus licin di atas kasih bersih biasa. tani suara jajan di bawah mukim odeh. Abla aratkan akbela wasway kari. Cemara abla emas di aratkan kuat Ada aratkan को को नाम आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही या दिशा मराठ्या प्रयत्न करू आणि नव्वद पर्यंत सप्टेंबर पासून जे ओबीसीला आरक्षण दिलं त्याला वाचू शकतो आणि ते वाचवण्यामध्ये आपण आपलं आरक्षण वाचायला द्या की भूमिका आपण घ्याल आणि ती कराल की आता आणि आपल्या सदा घेतो नमस्कार